मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जे नवीन वाईल्ड कार्ड सदस्य आलेत संग्राम भाऊ चौगुले यांच्याबद्दल बोलायचं झालं ना तर आपल्या एक मराठीमध्ये छान म्हण आहे, बडी बडी बाते आणि वडापाव खाते. तर तशी संग्राम भाऊ चौगुले यांची गत आहे. बघा, जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये ते आले होते ना तेव्हा अगदी छाती ठोकपणे ते रितेश भाऊंना सांगताना दिसत होते की सर भाऊ तुम्ही पाच गोष्टी सांगितल्या, आता मी सदस्यांना पाच गोष्टी जाऊन सांगेन. पण त्याच्या ह्या पाच गोष्टी कोणत्या होत्या त्या अजूनपर्यंत कळाल्या नाही. पहिल्या आठवड्यामध्ये तर सदस्यांना एकत्र बसवून ते ज्या काही पाच गोष्टी होत्या त्या समजवताना दिसत होते, पण आता मात्र तसं काहीच होताना दिसत नाही. आज मला अक्षरशः संग्रामभाऊ चौगुले यांचा पुसका गेम पाहायला मिळाला आणि अक्षरशः त्या अरबाज पटेलनं त्याला जे काही मॅनिप्युलेट केलं होतं ना, अक्षरशः गुंडाळलं. म्हणजे अरबाजचं खरंच यार कौतुक, त्यासाठी मनापासून कौतुक. अरबाजचे फॅन्स जे नेहमीच बोलत असतात ना, तर अरबाजचं मी खरंच या टास्कसाठी कौतुक करतो. बघा, अरबाजने अक्षरशः संग्राम दादाला असं गुंडाळलं की तू मला आउट करणार नाही, मी तुला आउट करणार नाही. यानंतर संग्राम दादाला हे टीम बीचे सदस्य विचारत होते की काय बोलत होता तो, नाही नाही असंच आपण जास्त काय पाडापाडी करायची नाही, जास्त ॲग्रेशन दाखवायचं नाही. अरे संग्राम दादा, तू याच्यामध्ये अक्षरशः निगेटिव्ह दिसतोय आणि काय होतं ना की गद्दार तुला टॅग भाऊच्या धक्क्यावरती लागायला नको, हीच आता आशा आणि अपेक्षा करूया. बघा, इथे अरबाज आहे तो संग्रामला पण गुंडाळतो आणि त्यानंतर तो जान्हवीला पण गुंडाळतो की जान्हवी तुला आम्ही काढणार नाही, तू पण माझं जे काही अंड आहे ना ते माझ्या टोपलीमध्ये टाकू नको. तर खरंच मगाशी सांगितल्याप्रमाणे अरबाजचा गेम इथे एवन झाला. यानंतर निकी जी काय अडून राहते की मला जान्हवीलाच करायचं आहे आणि निकीने नंतर अख्खा गेम फिरवला. यावरती मी नक्कीच बोलणार आहे, मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हे सगळं पाहणारच आहोत, परंतु पहिल्यांदा बिग बॉसच्या घरामध्ये काय झालं हे पाहूया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता The Filmy Gappa. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये बीबी करन्सीचा जो काही टास्क सुरू होता तो पुन्हा एकदा कॅरी फॉरवर्ड होतो. काल तीन फेऱ्या पार पडल्या, आज दोन फेऱ्या होत्या. तर इथे पहिली जी फेरी आहे ती फेरी इथे निकी आणि अभिजितला पहिल्यांदा बोलवतात. आता इथे अभिजितने पहिल्यांदा शहामुर्ग जो आहे तो ओळखला, पण इथे जो झेब्रा होता ना तो झेब्रा ओळखायला अक्षरशः अभिजितची तारंबळ उडाली आणि सहज निकी त्याला सांगत होती ना की असा पट्ट्या पट्ट्याचा आहे, असा प्राणी सगळं वाकून वगैरे सांगतो. अभिजित सगळ्या प्राण्यांची नावं घेतो, पट्टे आहेत ना तो हत्तीचं पण नाव घेतो, वाघाचं नाव घेतो, बिबट्याचं नाव घेतो, मगरीपासून सगळ्यांची नावं घेतो, पण पट्ट्या पट्ट्याचा त्याला झेब्रा समजत नाही का? म्हणजे कमाल, पण याच्यामध्ये धमाल उडाली, भारी होतं. त्यानंतर तिसरं पण तो सहज ओळखतो आणि तीस हजार बीबी करन्सी यामध्ये हे लोक मिळवतात. पण त्यानंतरची जी शेवटची फेरी होती ना ती एकदम कमाल धमाल होती, ती म्हणजे सूरज आणि अंकिता. मी तर खरंच असं विचार करत होतो की सूरज कशा पद्धतीने इथे प्राणी तो ओळखेल, पण पहिल्यांदा सूरजला मुंगूस जे काय ते सूरज लवकर ओळखतो. यानंतर गेंड्याने अक्षरशः सगळ्या सदस्यांच्या तोंडाला फेस आणला होता. म्हणजे सूरज तिथपर्यंत जायचा, गेंडा त्याला कळतोय, पण पाण्यातला गेंडा आहे ते त्याला नावच माहिती नाही. तो डायरेक्ट बोलतो पण पाण्यातल्या गेंड्याचं मला नाव माहित नाही. अरे दादा पान गेंडा, स्विमिंग पूल जो काही शब्द वगैरे बोलत होता ना ते एकदम भारी होतं. पण अंकिताचं जे काही फ्रस्ट्रेशन तिचं जे बाहेर पडत होतं ना ते ए वन होतं, पाहण्यासारखं होतं. यानंतर सांबरने पण अक्षरशः अंकिताच्या तोंडाला फेस आणला होता. खरंच बिचारायला म्हणजे नाही त्याला तेवढं कळत सूरजला, हरिण त्याला माहिती आहे, पण हे अजून त्याच्यावरती त्याच्यावरती जे काही सिंग जातात त्याला सांबर म्हणतात हे कळत नव्हतं. अंकिता तू सुद्धा व्यवस्थित सांग ना की आपण ती इडली खातो, इडली ते सांबर असं काहीतरी करून सांग, पण मला वाटतं ते पण सूरजला कळालं नसतं. पण हा जो टास्क होता तो एकदम भारी झाला. इथे जी काही बीबी करन्सी खरं तर मिळालीच नसती. आणि बघा शेवटचे काहीतरी दहापर्यंत ते आले होते, परत सूरजने ते सांबर ओळखलं असतं, त्यानंतर पुन्हा तो धावत आतमध्ये गेला असता, पुन्हा ते सांबर घेऊन आला असता आणि परत लावायचे होते ते, तर त्याच्यामध्ये त्यांना ती बीबी करन्सी मिळालीच नसती. पण मजा आली, धमाल आली. त्यानंतर ऐंशी हजार या लोकांनी बीबी करन्सी कमवली. तर इथे बिग बॉस पर तासप्रमाणे आठ हजार प्रमाणे त्यांना तास तो गॅस देतात. आणि त्यानंतर जी काही धमाल उडते ना जेवण बनवायची ती सुद्धा एकदम भारी होती. याच्यामध्येच लक्झरी आयटमचा जो काही टास्कमध्येच आला होता की भाऊच्या धक्क्यावरती जी काही पंचवीस पंचवीस हजार बीबी करन्सी कमवली होती त्यामध्ये हे लोक लक्झरी प्रोडक्ट घेतात आणि त्याच्यामध्ये पण एकदम धमाल आली. यानंतर बघा हे सगळं करताना रात्री दोन वाजता या लोकांनी जेवण केलं, जेवण बनवलं आणि त्यानंतर ते जेवले. जेवताना दाखवलं नाही, डायरेक्ट आठ वाजताच हे लोक झोपेतनं जागे झाले. त्यामुळे साहजिकच ज्यांना झोप येत नव्हती ते सुद्धा सकाळी झोपायला लागले. सूरज कधी तुम्हाला दिसला नसेल की तो त्याने कधी डुलकी मारली तर तो इथे झोपताना दिसला. अरबाज एक दोन वेळा या पूर्ण सीझनमध्ये झोपताना दिसला होता. यानंतर पॅडी दादा कधीच मला तो झोपताना दिसला नाही, पण इथे तो पॅडी दादा पण झोपताना दिसला. पण पॅडी दादाने जसं कुकडुकू वाजला तसंच लगेच नमस्कार केला, सॅल्यूट केला, माझ्याकडनं चुकलं, हे भारी होतं. पण इथे निकीला काय गरज आहे की लगेच चाड्या चुगल्या करायच्या, बिग बॉस त्यांना काहीतरी दंड द्या. मग बिग बॉस सांगतात इथे की तुम्हीच हे ठरवून घ्यायला पाहिजे ना, मी प्रत्येक वेळी किती तुम्हाला शिक्षा देणार, माझ्या शिक्षा संपणार आहेत, तुम्हीच तो विचार करा की बाबा बिग बॉसचा हा रूल आहे झोपायचं नाही. पण बिग बॉस तुम्ही पण एवढे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत त्याला जेवणासाठी त्यांना देता, दोन वाजता तुम्ही टास्क संपवता, त्यानंतर बिचारे ते जेवण बनवतात, त्यानंतर ते जेवतात, त्यांना आठ वाजता तुम्ही उठवता. खरं तर आठ वाजता हे लोक उठवत नाही, कधी कधी सकाळचे दहा वाजतात, कधी अकरा वाजतात, कधी बारा वाजता पण हे दुपारी उठतात हे लोक, कारण पहाटेपर्यंत यांचे टास्क सुरू असतात नॉर्मली. काल तरी दोन वाजता टास्क संपला. तर साहजिकच आहे, थोडंसं उशिरा झोपले तर थोडंसं उशिरा उठवत जा. यानंतर संग्रामदादाचं गेम आहे ना, मला काही कळतच नाही. पहिल्यांदा तर काय माहिती आहे का, टीम एच्या सदस्यांनी असं संग्रामला असं उकसवलं टीम बीच्या विरुद्ध. आता इथे सगळे बसलेले आहेत. यावेळी संग्रामदादा त्या झेब्र्याचा हत्तीचा विषय काढून त्या अभिजितला थोडासा टार्गेट करताना दिसतो की तुला आम्ही सहज सांगत होतो, परंतु तू आमच्यावरती गरम झालास. मग अभिजित सांगतो की तुमचं मी नाव घेऊन काय बोललो नाही. मग हा सांगतो संग्राम की लहान मुलासारखं तू नाव घेणार का. आता एक टिश्यूचा मुद्दा इथे काढला जातो की मी टिश्यू तो उचलून टाकला. मग अभिजित सांगतो की बघ, हे कॉमन आहे, जर घरातला कॅप्टन असता तर तो टिश्यू पडलाच नसता, तो कोणाला तरी उचलायला लावला असता. तू केलंस म्हणजे मोठं काही काम केलंच नाही, हे कोणीही करतं किंवा नसेल जर झालं तर मग कॅप्टन ते त्याला उचलायला सांगतो. मला असं वाटतं ना की संग्राम दादाला ना कळत नाही आणि त्याला असं वाटतं की मी सांगेन ना तशीच पूर्व दिशा आहे. पण इथे एक तुम्ही पूर्ण नोटीस केलं असेल बघा, काल आहे ना संग्रामशी ती निकी तांबोळी बोलताना दिसत होती की संग्राम तू सांग बरं की तू बाहेरून बघून आलास, काय वाटतं तुला बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट कोण आहे? यावरती संग्राम काय बोलतो की घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे तो म्हणजे अभिजित सावंत. यानंतर निकी तांबोळीचा पूर्ण गेमच पलटला. अभिजितला जाऊन ती सॉरी काय बोलते, मी तुझी ट्रस्ट तोडली, मी आता मी तो प्रयत्न करणार. निकीने बघितलं की आपण पहिल्यांदा होतो अभिजित बरोबर, पण आता सुद्धा आपल्याला अभिजित बरोबरच राहावं लागेल, कारण अभिजित हा बिग बॉसच्या घरातील स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, त्याच्याबरोबर आपण जर असलो तर दिसू. बघा निकी निकी आहे. आज सुद्धा बघा निकीने अभिजितचं नाव घेतलंच नाही त्या कॅप्टन्सीच्या रेसमधनं. आता अभिजितला निकी मुंगळ्यासारखी चिकटून राहणार, कारण अभिजित दिसतोय, अभिजित स्ट्रॉंग आहे, बाहेरून आलेल्या कंटेस्टंटने सांगितले. बघा बघा तुम्ही पुढे अभिजित बद्दलचं हिचं जे काही मत आहे ना ते चेंज होणार आणि चेंज होताना दिसणार आहे. त्यानंतर बघा बिग बॉसच्या घरामध्ये कॅप्टन्सी टास्क दिला जातो. आता या टास्क अंतर्गत बिग बॉसने ज्या काही टीम पाडल्या आहेत त्याच्यामध्ये पहिली टीम आहे ती म्हणजे अरबाज, वर्षा, सूरज, त्यानंतर निकी आणि धनंजय दादा म्हणजे डीपी. त्यानंतर टीम बी आहे अंकिता, त्यानंतर अभि, पॅडी दादा, जान्हवी आणि संग्राम. मग इथे अरबाज आहे ना, अरबाजने लगेचच स्ट्रॅटेजी प्लॅन करायला सुरुवात केली की पहिल्यांदा आपण संग्रामला बाहेर काढायचं, त्यानंतर अभिजितला बाहेर काढायचं. त्यानंतर अंकिताबद्दल हे लोक बोलताना दिसत होते, पण नंतर पॅडा सांगत होता की मी अंकिताशी अंकिताच्या नावाशी कॉम्प्रोमाइज केली. बघा पहिल्या फेरीमध्ये अरबाजला संग्राम आणि अभिजितला बाहेर काढायचं होतं म्हणजे काढायचंच होतं. डीपी दादाचं मत इथे मला पटलं. डीपी दादा इथे सांगत होता की पहिल्यांदा आपण जान्हवीला बाहेर काढायचं, कारण जान्हवी ही खूप स्ट्रॉंग आहे आणि ती नॉमिनेट सुद्धा झालेली आहे. जर तिला आपण कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढलं तर ती अक्षरशः चवताळेल आणि आर्याने जसं केलं ना तसं काहीतरी ती करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि हे योग्यच होतं. इथे बघा निकी पण अडून राहिली की मला जान्हवीलाच काढायचं आहे, पण याच्या अगोदर अरबाजने डील केली जान्हवीशी की जान्हवी मी तुला काढणार नाही, तू मला काढू नको. इथे अरबाजने डील केली ती म्हणजे संग्रामशी की मी तुला काढणार नाही, तू मला काढू नको. आणि हा पण अरे बाबा तू तुझा वैयक्तिक गेम खेळ, तू बाहेरून बघून आलास की अरबाज कसा आहे, अरबाजशी भिडायला तुला बिग बॉसच्या घरामध्ये पाठवलंय, तू त्याच्याबरोबरच खेळताना दिसतोय. म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला, बिग बॉसच्या घरामध्ये असे वाईल्ड कार्ड कंटेस्टंट आलेत ना, ते वेगळेच त्यांच्याच धुंदीत खेळत असतात. बघा तुम्ही, हिस्ट्री आहे ही. तर याच्यासारखंच म्हणजे त्याच लोकांसारखं इथे संग्राम खेळताना दिसतोय. आणि बघा संग्राम जर उद्याच्या दिवशी टास्कमध्ये जर पूर्ण वेगळा खेळला ना तर त्याला गद्दार हा टॅग लागेल. आता इथे टीम बीचे सदस्य पण आपलं प्लॅनिंग करताना दिसतात की पहिल्यांदा आपण अरबाजला काढूया, त्यानंतर मग कोणाला काढत होते ते ताईंला बाहेर काढूया किंवा सूरजला बाहेर काढूया, असं यांचं प्लॅन होतं. पहिली फेरी जी चालू होते ना त्या पहिल्या फेरीमध्ये अरबाज आणि निकी हे लोक येतात. यानंतर टीम बी कडनं जान्हवी आणि संग्राम बाहेर येतात. बघा या लोकांनी प्लॅन केलेलाच होता, टीम ए कडनं आपल्याला संग्रामला आणि अभिजितलाच पहिल्या फेरीमध्ये काढायचं आहे. तर या प्रत्येक फेरीअंतर्गत बिग बॉसला जेवढे सदस्य बाद करायचे आहेत तेवढ्या सदस्यांच्या नावाचं ते एक अंड येणार आहे किंवा एक येईल किंवा दोन अंडी येणार. प्रत्येक टीमने ती अंडी घ्यायची आहेत, सिक्युअर करायचे आहेत आणि ज्या सदस्याला तुम्ही कॅप्टन पदाच्या रेसमधनं बाहेर काढायचं त्याचं एक टोपलं ठेवलेलं आहे, त्या टोपल्यामध्ये ते अंड नेऊन ठेवायचं आहे. तर या टास्क अंतर्गत बघा पहिली फेरी चालू होते. पहिल्या फेरीमध्ये अरबाज लगेचच स्ट्रॅटेजी प्लॅन करतो, अक्षरशः जान्हवीला सुद्धा आणि संग्रामला सुद्धा पकडून ठेवतो. पटकन निकीबाई अंडा उचलते आणि पहिल्यांदा जाऊन अंकिताच्या त्या टोपलीमध्ये ठेवतो. बघा अरबाजला खरंच यार मानायला पाहिजे की त्याने संग्राम आणि ती जान्हवी दोघांनाही पकडून ठेवलं. मला एक तर कळत नाही की हा संग्राम मुद्दाम करत होता की याच्यामध्ये खरंच शक्ती नाही, दम नाही, की फुसका बॉम्ब आहे, काय कळत नाही. म्हणजे हा टास्कमध्ये खेळायलाच बघत नाही. पहिल्या दोन टास्कमध्ये पण खेळा नाही, आता पण खेळा नाही तो, म्हणजे काय कळत नाही मला यार. संग्रामविषयी तुमच्याकडे काही शब्द असेल किंवा संग्रामचा खेळ बघून तुम्हाला जर काही सांगायचं असेल तर ते सांगा, मला तर खरंच त्याचा गेम कळत नाही. आता इथे निकीने अंडा उचलला आणि तो पहिल्यांदा जाऊन अंकिताच्या टोपलीत टाकला. यानंतर पुन्हा दुसरी फेरी चालू झाली. इथे पण संग्राम आणि त्या जान्हवीला अक्षरशः अरबाजने पकडून ठेवलं.
अरबाजने लगेचच त्या जान्हवी आणि त्या संग्रामला बाहेरच्या बाहेर खेचत नेलं आणि त्या निकीने अंड घेतला आणि पॅडीदादाच्या टोपलीमध्ये जाऊन ठेवलं. म्हणजे दुसऱ्या फेरीमध्ये तरी संग्रामला कळायला पाहिजे ना की अरबाजने असं असं प्लॅन केला, आपल्याला तो असं असं पकडतो, आपण हे करू ते करू. अजिबात भाईचं डोकं चालत नाही. जिथे डोकं चालवायचं तिथे चालत नाही आणि जिथे नको चालवायला पाहिजे तिथे जाऊन तो अभिजितशी जाऊन भिडतो काही कारण नसताना. म्हणजे याचं गेमच मला कळत नाही. तर इथे निकीने जे काही केलं ना त्याच्यावरती हा अरबाज भडकतो. अरे आपला प्लॅनच नव्हता या दोघांना बाद करायचा. आपला प्लॅन काय होता, पहिल्यांदा अभिजित आणि संग्रामला बाद करायचं, तर तू त्या पॅडीदादा आणि अंकिताच्या इथे नेऊन ते अंडी ठेवली. याच्यावर थोडीशी निकी आणि अरबाजमध्ये थोडी थोडी वादावादी होते. साहजिकच इथे आता निकीला बिग बॉस विचारतात की या दोघांना म्हणजे अंकिता आणि पॅडीदादाला तू का बाहेर काढतेस? मग ही सांगते यांच्यामध्ये लीडर क्वालिटी नाही आहे, नॉमिनेशनला हे घाबरतात. तर मला इथे ना हसायला आलं, नॉमिनेशनला हे लोक घाबरत नाही, नॉमिनेशनला तर तुम्ही लोक घाबरत आहे. म्हणजे अक्षरशः अरबाजच्या तोंडून शब्द बाहेर पडले होते की बिग बॉस मैं डर गया. आणि निकी मला वाटते या नॉमिनेशनमध्ये या नॉमिनेशनमध्ये घाबरलीच ती, पण प्रत्येक नॉमिनेशनमध्ये ती घाबरताना दिसते आणि ही त्या लोकांना सांगते. ठीक आहे, तो आत्ताचा आपला विषय नाही आहे. आत्ताचा विषय हा आहे की निकीने अक्षरशः गेम पलटून टाकलं. निकी इथे सांगताना दिसते अरबाजला की तू गेम खेळलास की नाही, आता माझी पाळी, मला जे काढायचे ते मी काढेन. जान्हवीचा नाही काढला मी, मला संग्राम योग्य वाटतो, मला त्याच्यामध्ये लीडर क्वालिटी वाटते त्याला म्हणून मी त्याला सेव्ह केला. अभिजित पण मला चांगला वाटतो म्हणून त्याला मी सेव्ह केलं. खरं तर यांचा प्लॅन वेगळाच होता, परंतु अक्षरशः निकीने त्याच्यावर पाणी टाकलं. आणि आता उद्याच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळते की अरबाज पटेल हा भयंकर गरम झालेला आहे. पुन्हा एकदा पाडापाडी फेकाफेकी त्यांनी चालू केली. डीपी पण इथे गरम झालाय की अंकिताच्या नावाशी मी कॉम्प्रोमाइज केलं, अंकिताला तुम्ही बाद करा, मी हे सांगितलं होतं, पण याच्या अगोदर आपल्याला संग्रामला बाद करायचं होतं, अभिजितला बाद करायचं होतं, पण हे निकीने केलं नाही. निकी सांगते की मी तिथे जाऊन विसरले. अरे विसरणार कसं, निकीने हे जाणून बुजून केलं. आता डीपी ठाम राहिलेला आहे की मी संग्राम आणि अभिजितला बाद करणारच नाही, कारण उद्याच्या दुसऱ्या फेरीमध्ये डीपी जाणार आहे. त्यामुळे आता डीपी ते कोणाला पकडतो किंवा ते अंड घेतो की नाही त्याच्यावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यामुळे हा जो अरबाज आहे तो प्रचंड गरम झालाय. त्याला वाटतं की काय आता माझ्या हातून कॅप्टन्सी जाते की काय, पण मजा येणार आहे. संग्राम दादाने अक्षरशः माती खाल्ली, का तो खेळत नाही मला तेच कळत नाही. आणि आज जान्हवी किल्लेकर पण थोडीशी विरुद्ध खेळताना दिसत होती, पण ती एक स्ट्रॅटेजी होती, ती एक डील होती. तू के तू मला करू नको, मी तुला करू मी तुला करणार नाही. पण इथे संग्राम पूर्णपणे फेक होता असं दिसून येतंय. त्यानंतर निकी तांबोळीने पण जबरदस्त पलटी खाल्ली, यामुळे अरबाज हा जबरदस्त गरम झालेला आहे. तर मित्रांनो, या टास्क विषयी तुम्हाला काही सांगायचं नाही, एकंदरीत पूर्ण जो काही गेम होता याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मित्रांनो, या टास्क अंतर्गत आज पॅडीदादा आणि अंकिता हे दोन सदस्य बाहेर झालेत. आता उद्या बघूया कोणकोणते सदस्य बाद होतात. काय वाटतं तुम्हाला, कोण कॅप्टन बनावं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.